आज आपण बनवतोय उपवासासाठी कुरकुरीत घावन आणि बटाट्याची भाजी. सुरुवातीला बटाट्याची भाजी बनवून घेऊ. बटाट्याच्या भाजीसाठी मी इथे बटाटे उकडून सोलून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत आणि चार हिरवी मिरची आणि एक चमचा जिरं यांची बारीक पेस्ट करून घेतली. आता एका कढईमध्ये दोन चमचे तूप घालायचं. इथं मी घट्ट तूप घेतलं आहे, त्यामुळे एकच चमचा घातला आहे, पण तूप पातळ असेल तर दोन चमचे घाला. तूप गरम झालं की त्यामध्ये हिरवी मिरची आणि जिऱ्याचं वाटण घालायचं आणि एक मिनटासाठी ते परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट आणि मीठ घालायचं आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि त्यामध्ये उकडलेले बटाटे घालायचे. आता बटाटे आणि मसाला एकत्र करून घ्यायचा आणि दोन ते तीन मिनिटांसाठी मंद गॅसवर परतून घ्यायचा, म्हणजे सगळं व्यवस्थित एकजीव होईल आणि बटाट्याला व्यवस्थित मसाला लागेल. बटाटा व्यवस्थित मिसळला की त्यामध्ये पाव चमचा साखर आणि अर्ध्या लिंबूचा रस घालायचा आणि पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता त्यावर झाकण ठेवून एक ते दीड मिनिटांसाठी वाफ येऊ द्यायची. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घाला किंवा जे आपण मिरची आणि जिऱ्याचं वाटण करतो त्यामध्ये कोथिंबीर पण वाटून घ्या. आता आपली उपवासासाठी बटाट्याची भाजी तर तयार आहे. आता आपण घावण बनवून घेऊ. घावण बनवण्यासाठी मी इथे एक कप भगर घेतली आहे आणि पाव वाटी साबुदाणा घेतला आहे. भगरला काही ठिकाणी वरीचे तांदूळ असंही म्हणतात. हे दोन्ही एकत्र करून मिक्सरमधून बारीक पीठ करून घ्यायचं आहे. हे पीठ शक्य होईल तेवढं बारीक करायचं, पण थोडं जाडसर राहिलं तरी काही हरकत नाही, कारण यामध्ये साबुदाणा असल्यामुळे मिक्सरला एकदम बारीक पीठ होणार नाही. आता एका भांड्यामध्ये हे पीठ काढून घ्यायचं आणि त्यामध्ये दोन चमचे दही आणि चवीनुसार मीठ घालायचं. एक कप भगरसाठी दोन चमचे दही हे अगदी योग्य प्रमाण आहे. आता दही आणि पीठ एकत्र मिसळून घ्यायचं आणि त्यामध्ये सुरुवातीला एक कप पाणी घालायचं. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, सुरुवातीला एक कप पाणी घालायचं आणि नंतर लागेल तसं पाणी घालायचं. हे मिश्रण एकदम पातळ बनवायचं आहे, त्यासाठी अडीच ते तीन कप पाणी लागेल. ह्या पिठामध्ये दही घालताना ताजंच दही घ्या. जर दही आंबट असेल तर घावणला आंबट असा वास येतो. आता हे पीठ अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. आता याचे घावण बनवून घेऊ. हे घावण तव्यावर टाकण्यापूर्वी तवा एकदम चांगला कडक तापून घ्यायचा आणि गॅस मध्यम ठेवायचा. आता तव्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे. प्रत्येक वेळी तूप लावायची गरज नाही. सुरुवातीला एकदा तूप लावून घ्यायचं आणि ते टिश्यूने किंवा कापडाने पुसून घ्यायचं. आता फुलपात्रामध्ये पीठ घेऊन गरम तव्यावर घावण घालून घ्यायचे. पीठ तव्यावर घालताना सुरुवातीला कडेने पीठ घालायला सुरुवात करायची आणि मग मध्ये घालायचं. आता वरची बाजू थोडी कोरडी झाली की त्यावर चमच्याने तूप घालून घ्यायचं घावण बनवताना गॅसच्या मोठ्या बर्नरवर तवा ठेवायचा, म्हणजे तवा व्यवस्थित तापला जातो. तरीही तवा कडेने असा व्यवस्थित तापत नसेल तर तवा सगळ्या बाजूने फिरवून घावण कडेनेही व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता खालच्या बाजूने घावण व्यवस्थित भाजलं आहे. आता ते परतून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं. एक घावण भाजण्यासाठी दोन ते अडीच मिनटं लागतात. हे घावण उलटायची घाई करायची नाही. ते जेव्हा व्यवस्थित भाजलं जाईल तेव्हा ते आपोआप तव्यापासून सुटायला सुरुवात होईल. हे घावण बनवताना दोन गोष्टी लक्षात ठेवल्या तर आपले घावण कधीच बिघडणार नाहीत. एक म्हणजे घावण घालण्यापूर्वी आपला तवा चांगला तापलेला हवा, तरच घावणला व्यवस्थित जाळी पडेल. आणि दुसरं म्हणजे जेव्हा आपण तव्यावर पीठ टाकणार आहे तेव्हा प्रत्येक वेळी हे पीठ तळापासून हलवून घ्यायचं, कारण यामध्ये पीठ तळाला राहतं आणि वरती पाणी तरंगतं. त्यामुळं प्रत्येक वेळी घावण घालण्यापूर्वी हे पीठ तळापासून हलवून घेणं गरजेचं आहे. ह्या घावणची चव अजून वाढवण्यासाठी यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि जिरं घालू शकता. घावण बटाट्याच्या भाजीबरोबर तर छान लागतातच, पण शेंगदाणे चटणी किंवा ओल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर पण छान लागतात. उपवासाचे घावण आणि बटाट्याची भाजी एकदा नक्की करून पहा. मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडतील. एवढंच काय, घरातील उपवास नसणाऱ्या सदस्यांसाठी वेगळा नाश्ता बनवण्याची गरज लागणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.